नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मराठी क्राईम नेटवर्क या चॅनलवर स्वागत आहे. अश्विनी ही सव्वीस वर्षाची मुलगी पुण्यामध्ये कामाला आली होती. मंगळवारी सव्वीस फेब्रुवारीला सकाळी साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानची बस पकडून तिला फलटणला म्हणजेच आपल्या गावाला जायचं होतं. त्यासाठी अश्विनी ही पुण्यामध्ये स्वारगेट या बस डेपोमध्ये आली होती. त्यावेळी छत्तीस वर्षीय दत्तात्रय गाडे हा तरुण अश्विनीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचे तिला दिसले, पण तिला घरी जायची ओढ लागली होती म्हणून त्याच्याकडे तिने नजरअंदाज केला होता. ज्या ठिकाणी बसची वाट बघत अश्विनी बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होती. पण बहाणा करून जेव्हा दत्तात्रय अश्विनीसोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेला, कारण त्याला वाटलं असेल कदाचित अश्विनी आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे, पण खरं तर तसं काहीच नव्हतं. दत्तात्रय याने अश्विनीशी गोड गोड बोलून ओळख काढली. कुठे जात आहेस ताई, असे त्याने अगदी प्रेमाने अश्विनीला विचारले होते. मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो आहे म्हणून अश्विनीही त्याच्यासोबत बोलू लागली होती. त्यासोबतच आपल्यालाही शिवशाहीमधून फलटणला जायचं आहे असं तिने त्या मुलास सांगितलं होते. त्यावर दत्तात्रय गाडे हातरून अश्विनीला म्हणाला की अगं ताई, साताराची शिवशाही बस तर तिकडे लागले, तू इथे का बसलीस? त्यावर अश्विनी त्याला म्हणाली, साताऱ्याची बस तर इकडेच लागते, मी नेहमीच जात येत असते, मला माहिती आहे, म्हणूनच मी इथे बसले आहे. अश्विनीला थोडा संशय आला होता, पण तोच दत्ता म्हणाला, मला इथे काम करून दहा बारा वर्ष झाली आहेत. त्यावर फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी निघेल असे अश्विनीने त्याला विचारले होते. त्यावेळी दत्तात्रय गाडेने तिला सगळ्यात पलीकडची शिवशाही बस दिसते आहे ना, तीच आधी सुटेल असं सांगितलं होतं. पहाटेची वेळ असल्याने त्यांच्या आजूबाजूला कोणीही नव्हते. मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असे पुन्हा एकदा दत्तात्रय याने अश्विनीला सांगितले होते. अश्विनी तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली होती. तिच्या पाठोपाठ लगेचच दत्तात्रय गाडे देखील गेला होता. अश्विनी जेव्हा बसजवळ पोहोचली, बसला कुठं जायचं आहे तेही नावही तिला वेगळंच दिसलं होतं. त्यावर दत्तात्रय म्हणाला की ते नाव काही वेळातच बदलणार आहे. आता मात्र अश्विनी इकडे तिकडे बघू लागली होती. तिथे खूप जास्त अंधार होता, त्यामुळे बसमध्ये चढावं की नाही हा प्रश्नच तिला पडला होता. तोच दत्तात्रय तिला म्हणाला, रात्रीची बस आहे ताई, सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमधले दिवे बंद आहेत, तू वर चढून मोबाईलच्या टॉर्चने चेक कर. त्यानंतर तिला थोडा विचार करायला हवा होता, परंतु हा व्यक्ती आपल्याला ताई म्हणून इतकी मदत करतोय यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली. ती बसच्या आतमध्ये गेली. बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजेडामध्ये बघू लागली होती. तिला बसमध्ये कोणीच दिसत नव्हतं बघून ती मागे वळाली. तोच बसचा दरवाजा बंद झाला होता. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्याने बसचा दरवाजा बंद केला होता.
अश्विनी खूप घाबरली होती. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. तोच दत्तात्रय तिला धमकावलं की आवाज करशील तर तुला जीवनाशी इथेच मारून टाकेन. त्याच्या धमकीला अश्विनी खूप घाबरली होती आणि दत्तात्रयने तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला होता. एकदा नाही, दोनदा नाही, तर वारंवार तो तिच्या अश्विनीवर बलात्कार करत गेला होता. अश्विनी मात्र फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत काय घडत आहे हे देखील तिला समजत नव्हते. स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्याने दिलेल्या धमकीमुळे एक शब्दही बाहेर पडत नव्हता. अश्विनीवरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकनच बसमधून उतरून तिथून निघून गेला होता. त्यानंतर काही वेळातच अश्विनी ही बसमधून खाली उतरली होती. चेहऱ्यावर खूप जास्त निराशा, अंगात अजिबातही प्राण नाही अशी वाटणारी अश्विनी असहाय्यपणे तिथून चालू लागली होती. स्वारगेट पोलीस स्थानकापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एस टी डेपोमध्ये त्या सव्वीस वर्षाच्या मुलीवर दोन वेळा बलात्कार झाला होता आणि कोणालाही पत्ताही लागला नव्हता. याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. अश्विनी घाबरलेली होती, धक्क्यातही होती. ती घाईनच दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली होती. आपल्यासोबत जे वाईट घडले, आपण आरडाओरडा करायला हवा होता, कोणाला सांगायला हवं होतं, तर कोणाची मदत मागायला होती हे सुद्धा तिला कळालं नव्हतं. त्या क्षणांमध्ये सुचले नाही, पण बस थोडी दूर गेल्यानंतर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला होता. अश्विनीच्या मित्राने अश्विनीला धीर दिला, तू हे सगळं तिथेच पोलिसांना सांगून त्या माणसाविरुद्ध तक्रार दे, घाबरू नकोस, आम्ही आहोत सोबत, त्याने तिला समजावलं होतं. मित्राने अश्विनीला समजून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यामध्ये आली होती आणि तेथेच तिने पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला होता. अश्विनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेचच स्वारगेट एस टी डेपोचे C C T V footage बघितले. यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली होती. हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणार होता. त्याचं शिरूर येथे पत्र्याच्या शेडचं एक छोटं घर आहे. त्याचं लग्न पण झालेलं आहे. त्याला एक मुलगा देखील आहे. तीन एकर जमीनसुद्धा आहे. पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकनच श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला होता आणि महिलांचे दागिने चोरू लागला होता. अश्विनीवर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलींवर त्याने अतिप्रसंग केले आहेत. तर बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन तो त्याची विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो. गेल्या कित्येक वर्षांपासून तो हेच करत होता. स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांचं सोनं चोरून स्वतःची भूक भागवत होता. त्याच्यावर अनेक गुन्हे आधीच दाखल होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेनंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी आठ पथके पोलिसांनी तयार केली होती, परंतु अजूनही दत्तात्रय गाडे याला अटक करण्यास पोलिसांना यश मिळालं नाही. अश्विनीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा अतिशय नालायक गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरी सारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली होती. तो सध्या जामिनावर बाहेर असल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर या दोन्ही पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा नोंद आहे.
स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं आणि चोवीस तास इथून बसेस येत जात राहतात. हा आरोपी कितीही रेकॉर्डवरील असला तर स्वारगेट इतक्या मोठ्या स्थानकावर आजूबाजूला इतके माणसे असताना ही घटना कोणालाच कशी कळाली नाही हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यामधून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्वारगेट एस टी स्थानकावर असलेली सुरक्षा यंत्रणा ही केवळ नावापुरतीच असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे स्वारगेटमधील तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आहे. अतिशय लाजिरवाणी ही घटना पुण्यात घडली आहे. आपल्या मुली शिवशाहीसारख्या चांगल्या बसेसने पाठवण्याची आता पालकांना भीती वाटते. शक्यतो असे दूरचे प्रवास रात्रीच्या वेळी मुलीने खरं तर करणं टाळावाच, कारण कधी काय होऊ शकतं हे अजिबात सांगता येत नाही. आज तिच्यासोबत जे झालं ते उद्या जाऊन कोणासोबतही असं होऊ शकतं. असे काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं, काय केलं पाहिजे, खरं तर हे काही सुचतच नाही. म्हणून प्रवास करताना सावधगिरीने प्रवास करा. त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.